नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण भिजत घातलेले शेंगदाण्यापासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. हे शेंगदाणे 2 ते 3 तास थंड पाण्यामध्ये मी भिजत घातलेले होते. आता याला आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. चवीला एकदम चविष्ट अशी ही रेसिपी बनवून तयार होते. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारी आहे आणि रोज त्याच त्याच भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल ना, तर ही रेसिपी अतिशय परफेक्ट अशी आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला हे भिजत घातलेले शेंगदाणे छान बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. पाण्यासकट याला मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचं. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आणि एकदम बारीक असं आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी याला वाटून घेतलं. नंतर आपल्याला काही मसाले वाटून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी इथे मी एक खलबत्ता घेतला, त्याच्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. नंतर 5 ते 6 हिरवी मिरची अशा पद्धतीने स्वच्छ धुवून मधोमध कट करून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे लसूण आणि मिरची छान अशी वाटली जाते. खलबत्त्यामध्ये आपल्याला वाटायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे मीठ घालायचं म्हणजे ते पटकन वाटलं जातं. आणि आपला आता हिरवी मिरची आणि लसूण पण इथे छान असा वाटून झालेला आहे. ओबडधोबड याला आपल्याला वाटून घ्यायचं होतं, तर अशाच पद्धतीने मी इथे वाटून घेतलेलं आहे. नंतर इथे मी एक काकडी घेतलेली आहे, त्याला पण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आपल्याला याच्यामधील अर्धी काकडी लागणार आहे, त्याच्यासाठी आपण इथे अर्धी काकडी कट करून घेऊयात. जर ही रेसिपी तुम्हाला जास्त प्रमाणात जर बनवायची असेल ना, तर तुम्ही पूर्ण काकडी वापरली तरी चालेल. आणि काकडी कट करून घेतल्यानंतर थोडीशी आपल्याला ती टेस्ट करून बघायची. कधी कधी काय होतं ना, मार्केटमधून आपण काकडी घेऊन आलो की ती कडवट निघते आणि आपण न बघता जर ती तशीच घातली तर मग आपली कोणताही पदार्थ जो असेल तो कडवट होऊ शकतो. तर इथे आपली काकडी पण आता छान अशी किसून झालेली आहे. आता आपण फोडणी घालायला घेऊयात. त्याच्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. कमी तेलात आणि तरीसुद्धा एकदम चविष्ट भन्नाट अशी ही आजची रेसिपी बनवून तयार होते. त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालून घेतली, सोबतच इथे अर्धा चमचाभर जिरे घालून घेतलेले आहेत. आणि जिरे आणि मोहरी छान आपले इथे तडतडले की नंतर याच्यामध्ये आपण वाटून घेतलेले लसूण आणि हिरवी मिरची ते घालून घ्यायची आहे. आता याला पण थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे याचा कच्चेपणा जो आहे ना तो निघून जातो आणि आपली फोडणी एकदम छान अशी तयार होते, त्याला चव छान येते. तर हे इथे आपल्याला एखाद मिनिटभर याला छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. नंतर इथे मी 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घेतली आणि ती पण याच्यामध्ये घालून घेते. याला पण याच्यामध्ये थोडंसं परतून घ्यायचं.
तर इथे कढीपत्ता पण आपला छान असा ह्या मसाल्यासोबत परतून झाला. नंतर इथे आपल्याला अगदी थोडीशी पाव चमचाभर हळद घालायची आहे, म्हणजे आपल्या ह्या भाजीला रंग छान येतो. तर इथे आज काकडीची आणि भिजत घातलेल्या शेंगदाण्याची आपण मस्त अशी भाजी बनवणार आहोत. तर यूट्यूबवर पहिल्यांदाच तुम्ही अशी रेसिपी पाहिली असेल, एकदा करून बघा, चवीला खूप छान लागते. वेगळं काहीतरी म्हणून ही रेसिपी एकदम परफेक्ट अशी आहे आणि काकडी घातल्यामुळं आपल्या शरीराला थंडावा देणारीसुद्धा आहे. तर इथे खिसलेली काकडी याच्यामध्ये घालून घ्यायची, त्याला पण एखाद मिनिटभर ह्या मसाल्यासोबत छान असं परतून घ्यायचं आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये वाटून घेतलेले शेंगदाणे ते घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी भिजत घातलेले शेंगदाण्यापैकी वाटून घेतलेलं जे वाटण आहे ते थोडंसं शिल्लक ठेवणार आहे, कारण मला त्याच्यापासून दुसरा पदार्थ बनवायचा आहे. आणि अर्ध्यापेक्षा जास्त असं वाटण मी याच्यामध्ये घालून घेतलं. याला व्यवस्थित याच्यामध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, परंतु पाणी घालत असताना गरम पाणी घालायचं म्हणजे आपल्या भाजीला चव छान येते. तर इथे आवश्यकतेनुसार मी पाणी पण घालून घेत आहे. तर तुम्हाला याची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची त्यानुसार तुम्ही इथे पाणी घालून घेऊ शकता. जास्त पातळही नको आणि जास्त घट्टसरही नको, अशा पद्धतीने आपल्याला हे रस्सा भाजी बनवून घ्यायची आहे. तर मंडळी, तुम्हाला जर ही भाजी अशी उपवासासाठी बनवायची असेल ना, तर तुम्ही याच्यामध्ये उपवासाला जे जे वापरता तेच घाला. जसे की आपण उपवास म्हटलं की कढीपत्ता, कोथिंबीर असं काही लसूण घालत नाही, तर ते स्किप करून तुम्ही अशी उपवासाला जरी भाजी बनवली ना तर खूप छान लागते. ही भाजी तुम्ही कशासोबतही खाल्ली ना तर ती छानच लागते. अशी केल्यानंतर तुम्ही भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा किंवा भातासोबत खा, कशासोबतही खा, ती छानच लागते. आणि उपवासालासुद्धा तुम्ही ही भाजी बनवली ना तर तुम्ही भगरीच्या भातासोबत खाल्ली तर खूप छान अशी ही भाजी लागते. तर आता याच्यामध्ये ना मी चवीनुसार थोडंसं मीठ पण घालून घेतलं आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घेत आहे. मीठ घालत असताना बेताने घालायचं, कारण आपण हिरवी मिरची आणि लसूण वाटून घेत असताना सुद्धा मीठ घातलेलं होतं आणि त्याच्यामुळेच इथे आपल्याला मीठ घालत असताना थोडं काळजीपूर्वक घालायचं. तर अशा पद्धतीने आता 3 ते 4 मिनिटं छान याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर मंडळी पाहिलेत ना, एकदम आगळी वेगळी आणि चवीला एकदम छान अशी लागणारी आजची ही रेसिपी ते मी बनवून तुम्हाला दाखवली. उन्हाळ्यामध्ये आपल्याला त्याच त्याच भाज्या खायच्या नको वाटतं, तर अशा वेळी तुम्ही अशी ही रेसिपी एकदा बनवून पहा. तर भातासोबत ना मंडळी ही खूप छान अशी भाजी लागते आणि याला काय नाव द्यायचं ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर मी याला काकडीची भाजी असेच म्हणेन. तर इथे आजची आपली ही रेसिपीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.